माझं सोलापूर न्यूज चॅनल.
आगामी काळात विविध जाती धर्मांचे सण उत्सव, मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सराईत गुन्हेगार वैजिनाथ उर्फ बबलू सुरेश वालेकर, वय 29 वर्ष, याला पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. वैजिनाथ उर्फ बबलू सुरेश वालेकर, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ, याच्या विरुद्ध सोलापूर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण हद्दीतील सोलापूर तालुका आणि कामती पोलीस ठाणे परिसरात गुंडगिरी करणे, शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करून दहशत निर्माण करणे तसेच त्या परिसरातील लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचवणे व जबरी चोरी करणे अशा गंभीर स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 56(1) अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त यांचे आदेश पारित झाले होते. त्यास शनिवारी 9 मार्च रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व उस्मानाबाद जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सह पोलीस आयुक्त अजय परमार, विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार, संगीता पाटील, मुकेश गायकवाड, रमेश कोरसेगाव यांनी पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.